दसर्‍यापूर्वीच राज्यात लागू आठ मोठे निर्णय. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शेतकऱ्यांच्या अनुदानात वाढ. काही मिनिटांपूर्वीच्या ठळक घडामोडी. चला पाहूया पहिला निर्णय. राज्यातील साखर कारखान्यांचा ऊस गळीत हंगाम येत्या पंधरा नोव्हेंबरपासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार कारखान्यांनी व साखर आयुक्तालयाने कारवाई करावी अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्री समितीच्या बैठकीमध्ये दिलेले आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महिलांना आर्थिक सक्षम बनवणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना दिनांक एकोणतीस सप्टेंबरपासून डीबीटीद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, पणन हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस करता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरेदी केलेल्या धानाच्या भरडाईसाठी भात गिरणी धारकांना राज्य शासनाकडून चाळीस रुपये प्रति क्विंटल अतिरिक्त भरडाई दर देण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. चार नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी पदांचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पद या ठिकाणी होय ग्रामसेवक एस आठ व ग्रामविकास अधिकारी एस बारा ही दोन्ही पदे एकत्र करून त्यांना पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या वेतन श्रेणीतील ग्रामसेवक हे मूळ पद कायम ठेवून या पदाचे नाव ग्रामपंचायत अधिकारी असे करणार आहे. नव्या ग्रामपंचायत अधिकारी पदास दहा वर्षानंतरच्या सेवेचा पहिला लाभ विस्तार अधिकारी एस चौदा वीस वर्षाच्या सेवेनंतर चा दुसरा लाभ सहाय्यक गट विकास अधिकारी एस पंधरा तीस वर्षानंतरच्या सेवेचा तिसरा लाभ गट विकास अधिकारी एस वीस असेल. आता दूध उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर मागे सात रुपये अनुदान हा एक राज्यातील मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय झाला आहे. राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना यांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर मागे सात रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय झाला आहे. या दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येत होते, त्यामध्ये दोन रुपयाची वाढ करून ते सात रुपये देण्यात येईल. दूध उत्पादकांना दूध संघाने तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट पाच एस एन एफ या प्रतीकरता एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अठ्ठावीस रुपये प्रति लिटर इतका दर देणे बंधनकारक आहे. त्यानंतर दूध उत्पादकांना शासनामार्फत सात रुपये प्रति लिटर त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येतील. त्यामुळे या शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून राबवण्यात येईल. मात्र तिचा आढावा घेऊन मुदतवाढसुद्धा या ठिकाणी देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. या योजनेसाठी नऊशे पासष्ट कोटी चोवीस लाख इतक्या खर्चास मान्यतासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे दूध उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर मागे सात रुपयाचे अनुदान देण्याचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेला आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहूया. राज्यातील सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. उपसरपंचांना दोन हजार, तीन हजार आणि चार हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. राज्यात सत्तावीस हजार नऊशे त्रेचाळीस ग्रामपंचायती असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. पुढची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. धान उत्पादकांना दिलासा, प्रति क्विंटल चाळीस रुपये अतिरिक्त भरडाई दर. पणन हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस करता धानाच्या भरडाईसाठी भात गिरणीधारकांना केंद्र शासनाच्या भरडाई दराव्यतिरिक्त राज्य शासनाकडून प्रति क्विंटल चाळीस रुपये अतिरिक्त देण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. या निर्णयामुळे भरडाई दर योजनेत समाविष्ट गिरणीधारकांना प्रति क्विंटल पन्नास रुपये इतका मिळणार आहे. याकरता अतिरिक्त सेहेचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपयाच्या खर्चास बैठकीस या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते पी एम विश्वकर्मा योजनेच्या एक लाख कारागिरांना ओळखपत्र व प्रमाणपत्र तसेच एक लाख कारागिरांना डिजिटल कौशल्य प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. देशभरातील पंच्याहत्तर हजार कारागिरांना कर्जाचे वितरण देखील ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले आहे. पी एम विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त भारतीय डाक विभागाने काढलेल्या विशेष डाक तिकिटाचे अनावरण सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील नागरिकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आठ मोठे निर्णय होते. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.